बातमी आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर निवडणुकीची. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची एकूण अठरा जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे मतदान हे बॅलेट पेपरवर होणार आहे. निवडणुकीची अर्ज स्वीकारण्याची व भरण्याची प्रक्रिया दिनांक सत्तावीस मार्च पासून सुरू झाली असून अर्ज भरण्याची अंतिम तारीख तीन एप्रिल दोन हजार तेवीस ही आहे. तर उमेदवारांनी भरलेल्या अर्जाची छाननी प्रक्रिया पाच एप्रिलला होणार असून सहा एप्रिल ते वीस एप्रिल रोजी माघार घेण्यासाठी मुदत असणार आहे. एकवीस एप्रिल रोजी चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. मतदानाची तारीख तीस एप्रिल दोन हजार तेवीस ही असून त्याच दिवशी निकाल देखील स्पष्ट होणार आहे. कोणत्या मतदारसंघातून किती आणि कशा जागा आहेत यावर एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोसायटी मतदारसंघातून अकरा उमेदवार असणार आहेत. ग्रामपंचायत मतदारसंघातून चार उमेदवार, व्यापारी मतदारसंघातून दोन उमेदवार, तर हमाल मापाडी मतदारसंघातून एक असे एकूण अठरा उमेदवार संचालक मंडळावर जाणार आहेत. सोसायटी मतदारसंघातील एकूण अकरा जागांपैकी सर्वसाधारण गटातून सात, इतर मागास प्रवर्गातून महिला सदस्या दोन, एक जागा राखीव आहे, तर विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग राखीव एक जागा आहे. ग्रामपंचायतमधून चार उमेदवार असणार आहेत. पैकी सर्वसाधारण दोन, अनुसूचित जाती जमाती एक, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल एक. व्यापारी मतदारसंघातून दोन जागा आणि हमाल मापाडी मतदारसंघातून एक जागा अशा एकूण अठरा जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे.